एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. सुखाचा संसार सुरू होता, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र एके दिवशी मध्यरात्री नवरा घराच्या बाहेर गेलेला होता आणि घरामध्ये ती विवाहित महिला एकटीच होती. आता महिला घरी एकटीच होती, पण मात्र जेव्हा नवरा अचानक रात्री घरी वापस आला तेव्हा त्याला त्याची बायको 5 पुरुषाबरोबर नको त्या अवस्थेमध्ये दिसलेली होती. कारण की ती एक विवाहित महिला 5 पुरुषांसोबत नको ते कृत्य करत होती आणि हे संपूर्ण चित्र तिच्या नवऱ्यानं स्वतःच्या डोळ्यानं पाहिलेलं होतं. जसं त्यानं स्वतःच्या डोळ्यानं हे चित्र पाहिलं तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राजस्थानमधील अंता पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धाकटखेडी नावाचे एक गाव आहे आणि या गावामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. यांचा सुखाचा संसार सुरू होता, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र तारीख आली होती 31 डिसेंबर 2024ची. 31 डिसेंबर 2024ला तो जो नवरा आहे तो नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी 31st साजरा करण्यासाठी मित्रांसोबत बाहेर गेलेला होता आणि मित्रांसोबत बाहेर गेल्यानंतर त्याची जी बायको आहे ती घरामध्ये एकटी होती. मग बायकोलासुद्धा 31st enjoy करायचा होता, पण मात्र कोणासोबत करावा, काय करावा हा मोठा प्रश्न तिला त्या ठिकाणी पडला होता. पण मात्र नवरा घराबाहेर गेलेला आहे, घरामध्ये ती एकटी आहे म्हणून तिनं तिच्या ओळखीच्या काही मित्रांना फोन केला आणि काही मित्र त्या ठिकाणी त्या महिलेच्या घरामध्ये आले. जसा नवरा घराबाहेर गेला तसे त्या महिलेचे मित्र त्या घरामध्ये आले. संध्याकाळ झाली, 31stचा एन्जॉय सुरू झाला. 31 जानेवारी गेली आणि 1 जानेवारीला सुरुवात झाली. आता त्या ठिकाणी एन्जॉय करायचा म्हणलं तर मग त्या ठिकाणी दारू आली, काही अजून जे नशिली पदार्थ आले, हे सगळे नशिली पदार्थ त्या महिलेच्या घरामध्ये ती विवाहित महिला आणि अन्य 4 पुरुष मिळून 5 जण ती पार्टी करत होते. नशेमध्ये एकदम टुल्ल झाले होते, नाचत होते, गात होते, दारू पेत होते आणि अशा पद्धतीनं नवीन वर्षाचं स्वागत त्या घरामध्ये करत होते. पण मात्र मध्यरात्री झाल्यानंतर नवरा अचानक पार्टीमधून वापस आला आणि घरामध्ये नेमका काय धिंगाणा चालू आहे हे जेव्हा तिनं स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं तेव्हा त्याला त्याची बायको नको त्या अवस्थेमध्ये त्या 4 पुरुषांसोबत दिसली आणि तिनं सुद्धा दारू पिलेली होती. आता नवऱ्यानं जसं हे चित्र पाहिलं तसं तिची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्यानं घरातल्या किचनमधून एक चाकू आणला आणि चाकू आणून थेट त्याच्या बायकोवर त्यानं हल्ला केला. आता बायकोवर थेट चाकूनं हल्ला केला, ती जखमी झाली, आरडत होती, वरडत होती. तेवढ्यात त्यानं बायकोला सोडलं आणि उर्वरित जे 4 जण आहेत यांच्याकडं हल्ला चढवला. आता 4 जणांपैकी 3 जण हे पळून गेले आणि एक जण त्या ठिकाणी त्या पुरुषाच्या हातामध्ये लागला आणि त्यानं त्याच्यावर सुद्धा सपासप सपासप चाकूनं वार करायला सुरुवात केली. आता चाकूनं वार करायला सुरुवात केली, पळून जाणारे जे अन्य तिघंजणं होते ते जोरजोरात आरडत त्या घरामधून पळत होते आणि त्या आवाजानं शेजारी पाजारी त्या घरामध्ये जमा होत होते. आता शेजारी पाजारी घरामध्ये जमा झाले. घरामध्ये जमा झाल्यानंतर त्यांना ती महिला रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली आणि त्या ठिकाणी एक पुरुषसुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. या संपूर्ण घटनेची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस घटनास्थळी येऊपर्यंत ती जी महिला होती ती मृत्युमुखी पडलेली होती, तिचा जीव गेलेला होता. पण मात्र जखमी झालेला जो दुसरा त्या महिलेचा मित्र होता तो मात्र जखमी अवस्थेत त्या होता आणि पोलिसांनी जेव्हा त्याला उपचारासाठी दवाखान्यामध्ये नेलं, दवाखान्यामध्ये नेल्यानंतर त्याचे उपचार सुरू झाले, पण मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा देखील मृत्यू झाला. इकडं मात्र त्या महिलेचा नवरा फरार होता, दोघा जणांचा खून करून तो फरार झालेला होता. आता पोलिसांनी त्याचा शोध सुरू केलेला आहे, तो नेमका कुठं आहे, काय आहे आणि अन्य जे 3 फरार झालेले त्या महिलेचे साथीदार आहेत त्यांचासुद्धा पोलीस तपास करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच राजस्थानमधल्या अंता पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा संपूर्ण प्रकार घडला आहे, यामुळं एकच खळबळ या संपूर्ण परिसरामध्ये घडलेली आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, कोण काय करेल, कशा पद्धतीनं करेल हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय, त्या महिलेनं तिचे मित्र घरामध्ये बोलवले आणि नवऱ्यानं हे पाहिले म्हणून हे संपूर्ण प्रकरण घडलंय. याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.